हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मित्रांनो, आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्वाच्या आणि तुमच्या आवडत्या विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे वेट लॉस. पण हे वेट लॉस डाएट मी सांगणार आहे विद्या बालनचं. हो, तिने अगदी कमी वेळामध्ये 20 किलो वजन कमी केलं आणि ते कसं केलं तेच या डाएटमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जर विद्या बालन करू शकते तर तुम्ही देखील करू शकता. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी केलेलं डाएट सांगितलं होतं की मी स्वतःचं वजन 30 किलो कसं कमी केलं, सकाळपासून ते संध्याकाळ रात्रीपर्यंतचं मी तुम्हाला डाएट त्याच्यामध्ये दिलं होतं आणि त्यावर मी जो व्हिडिओ बनवला आणि तुम्ही जो त्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे त्यासाठी खरंच खूप thank you so much. पण आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे विद्या बालनचं डाएट आणि ते इतकं सोपं डाएट आहे की त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची औषधं नाहीयेत, कुठल्याही प्रकारचा व्यायाम करायचा नाहीये, फक्त घरी बसून तो डाएट फॉलो करायचा आहे आणि करायचं आहे ते आपलं वजन कमी. तर मित्रांनो, तुम्ही या आधीचे विद्या बालनचे फोटो बघितले असतील. त्या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता की तिचं वजन हे किती वाढलं होतं. कितीही व्यायाम केला किंवा कुठलंही वेगळं डाएट केलं तरी तिचं वजन काही कमी होत नव्हतं. आणि तुम्ही तिचे आत्ताचे फोटो बघू शकता की ज्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल तिचं झालेलं वजन कमी. आत्ता जो तिचा मूवी आला होता भूल भुलैया 3, त्याच्यामध्ये तिला बघितल्यावरती सगळ्या चाहत्यांना खरंच शॉक बसला की हिने हे वजन कमी केलं कसं. तर तिने तिच्या इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं की हे वजन कमी करताना मी कुठल्याही प्रकारचा व्यायाम केलेला नाहीये. काय होतं ना, कित्येकांना वजन कमी करायचं असतं पण व्यायाम करायला जमत नाही. काही लोक ऑफिसला जातात किंवा घरातली कामं जरी असली तरी काही काही बायकांना जमत नाही व्यायाम करणं, जिमला जाणं. व्यायाम केला तर वेल अँड गुड, पण काही लोकांना ते जमत नाही. तर त्या लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला गरजेचं आहे तो 80% आहार आणि 20% व्यायाम. पण जर 20% आपल्याला जमत नसेल तर 80% तर जमायला हवं. तर मित्रांनो, मी तुम्हाला जे विद्या बालनचं डाएट सांगणार आहे ते आहे इन्फ्लॅमेटरी डाएट. हो, त्या डाएटचं नाव आहे इन्फ्लॅमेटरी डाएट. ते डाएट मी तुम्हाला सांगणार आहे सकाळपासून ते रात्रीपर्यंतचं. म्हणजे हे स्वतः विद्या बालनने सांगितलेलं आहे की सकाळपासून रात्रीपर्यंत तिने इन्फ्लॅमेटरी डाएट फॉलो केलं आणि त्यामुळेच तिचं वजन कमी झालेलं आहे. तर हे डाएट अगदी सोपं आहे. त्याच्यामधले जे आपण जेवणार आहोत ते सगळे पदार्थ हे घरातले आहेत. पण त्या डाएटसाठी काही महत्वाचे असे रूल्स आहेत, ते देखील तुम्ही फॉलो केले पाहिजे. काय होतं ना, आपण वजन कमी करण्यासाठी वेगवेगळ्या गोळ्या घेतो. काही काही लोक गोळ्या घेतात, काही काही लोक तर सर्जरी वगैरे करण्याचे विचार मनामध्ये आणतात, तर काही काही लोक इतका व्यायाम करतात पण तरी देखील वजन कमी होत नाही. तुम्हाला माहितीये, तुम्ही आज खूप व्यायाम केला पण 24 तासामध्ये तुम्ही काय खाता ह्यावरती तुमचं वजन किती कमी होईल हे डिपेंड असतं. व्यायाम करायला इतका त्रास होत नाही जितका त्रास आहार व्यवस्थित करण्यासाठी होत असतो.
तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे की अँटी इन्फ्लॅमेटरी डाएट काय असतं ते. सो सगळ्यात आधी जाणून घ्या की इन्फ्लॅमेटरी काय असतं. काय होतं, कित्येकदा वजन वाढत असतं, पण ते वजन आपल्या चरबीमुळे नसतं वाढत, तर ते इन्फ्लॅमेशनमुळे वाढत असतं. इन्फ्लॅमेशन म्हणजे काय, तर सूज. शरीरावरती कधी कधी सूज येत असते आणि आपल्याला वाटत असतं की आपली चरबी वाढलीये, आपले फॅट्स वाढलेले आहेत आणि म्हणूनच आपण ते कमी करण्यासाठी प्रयत्न करत असतो. पण अँटी इन्फ्लॅमेटरी डाएटमध्ये तुमच्या शरीरामध्ये वाढलेली सूज म्हणजे इन्फ्लेमेशन जे असतं ते कमी केलं जातं आणि अगदी घरगुती आहाराने ते कमी केलं असतं. तर चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ, ज्यामध्ये आता मी तुम्हाला सांगणार आहे की सकाळी काय खायचं, दुपारी काय खायचं आणि रात्री काय खायचं ते. तर मित्रांनो, सकाळी सकाळी उठल्यावरती सगळ्यात आधी तुम्ही घेणार आहात गरम पाणी. हे बघा, इथून पुढचे 28 दिवस फक्त तुम्ही हे फॉलो करा. मी तुम्हाला चॅलेंज देते की 28 दिवसानंतर तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामध्ये झालेला फरक, तुम्हाला तुमचं वजन हलकं झाल्यासारखं वाटेल. त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये जे पॉईंट सांगणार आहे ते काळजीपूर्वक ऐका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मग जाऊन तुम्ही हे फॉलो करा, हे अँटी इन्फ्लॅमेटरी डाएट फॉलो करा. सो सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात पहिलं तुम्ही घेणार आहात गरम पाणी. म्हणजे कोमट पाण्यामध्ये तुम्ही लिंबू पिळून घेऊ शकता किंवा मी तुम्हाला अजून एक ऑप्शन देते, रात्री जिरं भिजत घालायचं आणि सकाळी एक ग्लासभर रात्री तुम्ही जिरं भिजत घातलं की सकाळी ते पाणी उकळवायचं आणि मग जिरं गाळून घ्यायचं आणि ते पाणी तुम्ही पिणार आहात. जिरं हे जिरवतं, ते पोटासाठी खूप चांगलं असतं. सकाळी सकाळी जेव्हा तुम्ही गरम पाणी पिता तेव्हा तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिक हे बाहेर जातं. आता अँटी इन्फ्लॅमेटरी डाएट फॉलो करताना विद्या बालन नाश्त्यामध्ये काय घेत होती, तर ते घेत होती पोहे, उपमा किंवा डोसा, उत्तप्पा. तर कारण ते साऊथ इंडियन आहे त्यामुळे या नाश्त्यामधल्या चॉईसेस त्या प्रिफर करत होत्या. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा पोहे किंवा उपमा बनवला त्याच्यामध्ये तुम्ही कुठलं ऑइल घेणार आहात, तर ओलिव्ह ऑइल घेणार आहात. अँटी इन्फ्लॅमेटरी डाएटमध्ये तुम्ही कोणतं तेल वापरता ते देखील महत्वाचं असतं. रिफाईंड ऑइल अजिबात वापरायचं नाहीये, कारण त्यामुळे तुमचं वजन वाढत असतं, फॅट्स वाढत असतात. आणि मी सांगितलेल्या ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या आपण घरी बनवणार आहोत, अगदी सोप्या आहेत, कुठले औषधं वगैरे नाहीये, त्यामुळे चान्स द्यायला काहीच हरकत नाहीये. ओलिव्ह ऑइल तुम्ही वापरणार आहात आणि नाश्त्यामध्ये मी तुम्हाला हे ऑप्शन दिले, किंवा तुम्ही हिरवे मूग भिजवून घालवू शकता आणि हिरव्या मुगाचा उत्तप्पा असतो, हिरव्या मुगाचा डोसा असतो, तो करून देखील खाऊ शकता. असे तुम्हाला 4-5 ऑप्शन मी दिलेले आहेत सकाळच्या नाश्त्यामध्ये. तसेच रात्री बदाम आणि मनुके भिजत घालायचे आणि सकाळी उठल्यावरती नाश्त्याच्या टायमिंगला ते खायचे. अशा प्रकारे खूप मस्त असा आपला सकाळचा नाश्ता झालेला आहे की ज्याचे मी तुम्हाला चॉईसेस सांगितले आहेत. त्यानंतर तुम्ही डायरेक्ट दुपारी जेवणार आहात. दुपारी जेवताना तुम्ही त्याच्यामध्ये घेणार आहात अशा पालेभाज्या घेणार आहात, फळं घेणार आहात. अँटी इन्फ्लॅमेटरी डाएटमध्ये खूप साऱ्या पालेभाज्या आणि खूप सारी फळं खाणं गरजेचं असतं.
तसेच सकाळचा नाश्ता झाला आणि दुपारचं जेवण, याच्यामध्ये तुम्ही सीझनल फळ खाऊ शकता. कुठलंही एक फळ मध्ये तुम्हाला भूक लागली की तुम्ही खाऊ शकता. नंतर दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही ज्या काही भाज्या कराल, जास्त करून तुम्ही पालेभाज्या खाल किंवा तुम्हाला आवडती कुठलीही भाजी तुम्ही खाऊ शकता, पण त्याच्यामध्ये देखील तुम्ही त्या भाज्या, त्या फोडण्या सगळ्या कुठल्या ऑइलमध्ये करणार आहे, तर ओलिव्ह ऑइलमध्ये करणार आहेत. आणि मग तुम्ही तेव्हा चपाती देखील घेऊ शकता, पण भात तुम्ही पूर्णपणे बंद करणार आहात. आणि जर तुम्हाला भात खायचाच असेल तर तुम्ही ब्राऊन राईस खाणार आहात. कोणता? Brown rice. तर मित्रांनो, अशा प्रकारे ब्राऊन राईस घेतला, तुम्हाला हवं तर तुम्ही पोळी घेऊ शकता, म्हणजे चपाती घेऊ शकता आणि पालेभाज्या घेऊ शकता आणि एक मस्त मोठा बाउल भरून तुम्ही सॅलड खाणार आहात. काय खाणार? सॅलड. आणि त्या सॅलड वरती तुम्ही काय टाकणार आहात, तर जवस असतं ते मस्त भाजायचं आणि त्याची पावडर करायची आणि ती आपण टाकणार आहोत त्या सॅलड वरती. इतकं चांगलं असतं जवस आपल्या शरीरासाठी, त्यामुळेच देखील आपले फॅट्स बर्न होण्यास मदत होत असते. ब्राऊन राईस आपण ह्यासाठी घेणार आहात कारण ब्राऊन राईस मध्ये शुगर नसते. भातामध्ये देखील साखर असते, आपण जो भात नेहमी खात असतो पांढरा, त्यामुळे पांढरा भात हा बंद करायचा. आणि जर तुम्हाला अँटी इन्फ्लेमेटरी डाएट करायचं असेल तर तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये घेणार आहात तो ब्राऊन राईस. आणि तुम्हाला आवडत्या त्या भाज्या त्या सगळ्या तुम्ही कुठल्या तेलामध्ये करणार आहात, तर ऑलिव्ह तेलामध्ये करणार आहात, रिफाइंड ऑइल अजिबात नाही. याच्यानंतर दुपारचं जेवण झालं, मग संध्याकाळी तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता. चहा कॉफी अजिबात पूर्णपणे बंद करायची, अजिबात ती घ्यायचीच नाहीये, कारण आपण हे डाएट फॉलो करणार आहे आणि आपल्याला वेट लॉस करायचा आहे. सो चहा आणि साखर टाकून चहा घेऊ का, बिना साखरेचा घेऊ का, दूध टाकू का, अजिबात नाही. चहा आणि कॉफी अजिबात पूर्णपणे बंद करायची. त्याऐवजी तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता संध्याकाळच्या टायमिंगमध्ये, किंवा तुम्ही मखाणे देखील खाऊ शकता, कारण मखाण्यामुळे पण आपलं वजन अजिबात वाढत नाही. सो दुपारचं जेवण झालं आणि रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही डाळी घेऊ शकता, हलक्या भाज्या घेऊ शकता आणि परत तुम्हाला हवं तर तुम्ही ब्राऊन राईस देखील घेऊ शकता. तर डाळी वेगवेगळ्या घेऊ शकता. काय ना, प्रोटीन जास्त तुमच्या जेवणामध्ये असणं गरजेचं असतं आणि चांगले फॅट्स. प्रोटीनमध्ये जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही सुकट किंवा अंडी किंवा मासे देखील घेऊ शकता आणि जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर वेगवेगळ्या डाळी, कडधान्य तुम्ही हे सगळं घेऊ शकता, कारण प्रोटीनयुक्त आहार देखील खूप गरजेचा असतो. तसेच मित्रांनो, अँटी इन्फ्लॅमेटरी डाएटमध्ये ना चांगले फॅट्स गरजेचे असतात, म्हणजे गुड फॅट्स. ते कशामध्ये असतात, तर त्याच्यामुळे ओमेगा 3 आपल्याला मिळतं आणि ओलिव्ह ऑइल आपल्या हृदयासाठी खूप चांगलं असतं, त्याच्यामध्ये चांगले फॅट्स असतात म्हणून आपण ते घ्यायचं असतं. तसेच तुम्ही अक्रोड घेऊ शकता, बदाम घेऊ शकता. हे सगळं ना आपल्या शरीरासाठी चांगलं असतं आणि हे सगळं हेल्दी फूड आहे आणि हे आपल्या घरामध्ये अवेलेबल असतं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत की त्या घरच्या घरी आपण करू शकतो. कुठलंही आपल्यामध्ये औषधं नाहीयेत किंवा काही महागाच्या अशा गोष्टी नाहीयेत, घरचं जेवण आहे. ब्राऊन राईस फक्त तुम्ही याच्यामध्ये ऍड करायचं आहे. हे अगदी सोपं असं डाएट जर तुम्ही फॉलो केलं तर जसा विद्या बालनमध्ये चेंज झालेला आहे ना, तसाच तुमच्यामध्ये देखील चेंज होईल. जर ती करू शकते तर तुम्ही देखील करू शकता, नक्कीच करू शकता. या आधी मी तुम्हाला माझं चेंज दाखवला होता, माझ्या डाएटचा चेंज दाखवला होता, पण आता मी तुम्हाला तुमच्या आवडत्या विद्या बालनचा चेंज दाखवलाय.
आणि मित्रांनो, रात्रीचं जेवण झालं की रात्री झोपायच्या आधी तुम्ही घेणार आहात हळदीचं दूध. हेच या डाएटमध्ये सगळं आहे. आणि आता मी तुम्हाला खूप महत्वाची अशी गोष्ट सांगणार आहे की हा डाएट प्लॅन फॉलो करताना तुम्ही जसं विद्या बालनने केलं होतं तसंच तुम्ही कुठल्याही प्रकारचे गोड पदार्थ खाणार नाही आहात, अजिबात नाही. आपल्याला वजन कमी करायचं आहे ना, मग हे गोड पदार्थाला आपण टाटा बाय बाय करणार आहोत. जोपर्यंत तुम्हाला हवं ते वजन तुम्हाला मिळणार नाही ना, तोपर्यंत तुम्ही ऍटलिस्ट हा डाएट प्लॅन फॉलो करू शकता. सो गोड पदार्थ अजिबात खायचे नाही, प्रोसीड फूड खायचं नाही, बाहेरचं खायचं नाही. घरातल्या कुठल्याही खाण्यावरती मी बंदी केलेली आहे का? अजिबात नाही. सकाळी मस्त तुम्हाला नाश्ते मी सांगितले ते तुम्ही करू शकता. महिन्याभरामध्ये करून बघा, मी तुम्हाला चॅलेंज देते, तुमच्या शरीरामध्ये झालेला फरक तुम्हाला नक्की जाणवेल. जर ती करू शकते व्यायाम न करता वेट लॉस, तर तुम्ही देखील व्यायाम न करता वेट लॉस हा करूच शकता. व्यायाम केला तर वेल अँड गुड, खूप चांगलंच आहे, पण जर ज्यांना जमत नसेल तर ते ह्या गोष्टी तर नक्कीच फॉलो करू शकतात. तर मित्रांनो, आपल्याला बारीक का व्हायचंय? चांगलं खूप दिसण्यासाठी नाही, तर आपल्या चांगल्या स्वास्थ्यासाठी, आपल्या चांगल्या जीवनशैलीसाठी आणि आपल्या आत्मविश्वासासाठी. काय होतं ना, जेव्हा जाड होतो तेव्हा ना काही ना काही आपल्या शरीराला आजार चालू होतात, पण ते आपल्याला नकोय. त्यामुळे आपण फिट राहणं गरजेचं आहे. म्हणतात ना, हे देह देवाचं मंदिर आहे, तर त्याला तेच खायला घाला त्याची त्याला गरज आहे. थोडंच खा पण क्वालिटी खा. ओके, त्यामुळे बाहेरचं खाऊ नका, कधीतरी ठीक आहे, पण आता जर तुम्ही डाएट करत आहात तर थोडा जरा आपल्या तोंडावर कंट्रोल ठेवा आणि बारीक होईपर्यंत जरा ते गोड खाणं, साखर खाणं, बाहेरचं खाणं, प्रोसीड फूड खाणं, तळलेलं खाणं जरा स्टॉप करा. अशा मोजक्या गोष्टी खा. मस्तपैकी तुम्हाला मी जे डाएट सांगितले त्याच्यामध्ये सगळं घ्या, गाजर, टोमॅटो, काकडी, तुम्हाला जे आवडतं ते घ्या आणि सीझनल फळ खायला विसरू नका. सकाळच्या नाश्त्याच्या वेळेस सीझनल फळ खा किंवा नाश्ता आणि दुपारचं जेवण याच्यामध्ये देखील तुम्ही सीझनल फळ खाऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे कोणीही सांगितलेला डाएट प्लॅन फॉलो करताना, कसलेही उपाय फॉलो करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्याने आहार घेणं, तसे उपाय करणं हे गरजेचं असतं. हा जरी तुम्हाला डाएट प्लॅन फॉलो करायचा असेल तर सगळ्यात आधी तुमच्या डायटिशियनचा सल्ला घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर हे चॅलेंज स्वीकारणार असाल 28 दिवसाचं तर कमेंटमध्ये लिहा की हो मी रेडी आहे, म्हणजे आजपासून तुम्ही रेडी व्हाल. आणि तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली असो की ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, म्हणजे त्यांना देखील त्यांचं वेट लॉस व्हायला मदत होईल. तर मित्रांनो, चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.